नमस्कार, मी कमलेश बाळासाहेब हांडे, राहणार उंब्रज नंबर 1, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आज आपण पाहतोय मी Champ कंपनीचं PTG700 हे मशीन खरेदी केलेलं आहे. त्याचा उपयोग आता तुम्ही मागे पाहू शकता, काम चाललेलं आहे. आजच्या युगामध्ये जर पाहिलं तर मजुरांची उपलब्धता ही खूप कमी आहे. त्यासाठी मी खरं तर Champ कंपनीचा आभार व्यक्त करतो का शेतकऱ्यांसाठी त्यांनी सुवर्णसंधी एक निर्माण केलेली आहे. या मशीनच्या माध्यमातून पहिली गोष्ट म्हणजे जे आपण बेसल डोस टाकतो बेडवरती, तो उत्तम प्रकारे मिक्स केला जातो. कधी कधी काय होतं, किती मजूर जरी वापरले तर ते खत मिक्स होत नाही ज्या पद्धतीत पाहिजे. आधुनिकतेचा वापर करून या मशीनच्या उपयोगितेने आपण खत मिक्स केलं जातं आणि त्याचा उपयोग हा पिकासाठी होतो. आणि Champ कंपनीबद्दल जर सांगायचं झालं तर ही कंपनी भारताची, हे ऐकून मला तर पहिल्यांदा खूप आनंद झाला, कारण शेतीच्या याच्यामध्ये भारतातल्या कंपन्या खूप कमी आहेत. Champ कंपनीने एक योग्य असं पाऊल टाकलेलं आहे आणि मी तर सर्व शेतकऱ्यांना नम्रतेने आवाहन करेल का तुम्ही या मशीनचा उपयोग पहा आणि वापर करून बघा. ते फ्री ट्रायल पण देतात ते आणि तुम्हाला आवडलं तरच ते घ्या असं म्हणून आपल्याला सजेस्ट करतात ते. खरं तर हे मशीन मी इंस्टाग्रामवर पाहिलं होतं. सोशल मीडियाचा पण Champ कंपनीने पुरेपूर वापर करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं एक काम केलेलं आहे. मी कंपनीला एक सुचवू इच्छितो की कंपनीने मार्केटिंगवर अजून जास्त भर दिला पाहिजे, का प्रत्येक तळागाळातल्या शेतकऱ्यापर्यंत जाऊन तिथे गावामध्ये कॅम्पेनिंग वगैरे करून शेतकऱ्यांना आपल्या मशीनची माहिती पटवून दिली पाहिजे. मी एक खात्रीने सांगू शकतो की हे मशीन खूप सुंदर आहे, सर्व शेतकऱ्यांनी याचा वापर करावा आणि कुठेतरी जुनी पद्धत असेल, मजूर असेल किंवा असेल, त्याला कुठेतरी फाटा देऊन आधुनिकतेकडे शेतकऱ्यांनी वाटचाल केली पाहिजे. आता Champ कंपनीचं माझ्याकडे PTG700 हे मशीनचं काम सध्या चालू आहे. हे मशीन आपण जर बेडवर बेसल डोस टाकतो ते मिक्स करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे आणि डोस मिक्स करून झाल्यानंतर जो आपण बेडला भर देतो, भर देण्यासाठी सुद्धा हे अत्यंत उपयुक्त असे हे मशीन आहे आणि शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी सर्व गुण संपन्न या मशीनला म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. माझं सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की या मशीनचा पुरेपूर असा फायदा करून घ्या आणि हे मशीन आपलं पेट्रोलवर चालते. मी काढलेल्या ॲव्हरेजनुसार ताशी 1 लिटर म्हणजे तासाला 100 रुपये खर्च जर म्हटलं आपण तर आजच्या मजुरापेक्षा सुद्धा अत्यंत कमी खर्चामध्ये आपलं मशागत होते शेताची आणि वेळेची बचत सुद्धा होती. तरी सर्व शेतकऱ्यांनी या मशीनचा आनंद घ्या आणि वापर करून बघा. धन्यवाद.